देशभरामध्ये लोकशाहीचा उत्सव सुरू आहे आणि त्याच उत्सवातील सहाव्या टप्प्यासाठी आज राजधानी नवी दिल्लीमध्ये मतदान प्रक्रिया पार पडत आहे. राजधानी नवी दिल्लीमधील सातही लोकसभा मतदारसंघासाठी आज मतदान होत आहे आणि त्याच अनुषंगाने जर आपण बघितलं तर मी सध्या लक्ष्मीनगरच्या MC primary school या मतदान केंद्रावरती आहे आणि आपण बघू शकतो काही मतदार जे आहेत त्यांनी सकाळी सकाळीच अगदी येऊन मतदान केलेलं आहे. खरं तर सकाळी 6:30 वाजल्यापासूनच या ठिकाणी मतदारांची मोठी गर्दी जी आहे ती झाल्याचं आपल्याला बघायला मिळत होतं. मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त जो आहे तो या ठिकाणी तैनात करण्यात आल्याचं चित्र आपल्याला बघायला मिळतं आणि मतदार जे आहेत ते सकाळ सकाळीच मतदानासाठी आल्याचं चित्र बघायला मिळतंय. या ठिकाणी आपण बघू शकतो की काही मतदार जे आहेत ते मतदान करून आले, त्यांच्याशी आपण बातचीत करण्याचा प्रयत्न करूया. सर, आपने वोटिंग किया है, सुबह सुबह वोटिंग कर दिया है, क्या भावना है आपकी?
भावना है देश को आगे बढ़ के वोट करना चाहिए और देश के हित में वोट डालने का, देश के हित में हर इंसान को घर से निकल के वोट करना ही चाहिए.
अंकल, आप सुबह 6:30 बजे से मुझे इस वोटिंग के सेंटर पे दिख रहे थे, 7 बजे आपने पहला वोट कर दिया है, क्या भावना है और कौन से मुद्दे लेके आपने वोट किया?
ये मोदी जो सरकार है ये अच्छा काम कर रही है, हैं, और ये हर एक गरीब के लिए फ़ायदेमंद है, इसमें कोई गलत नहीं है. जो लोग बाग बोलते हैं कि ये कर रहे हैं वो कर रहे हैं, वो कुछ नहीं.
अंकल जी, प्रधानमंत्री बोलते हैं कि और सब लीडर्स बोलते हैं कि वोटिंग करना चाहिए, तो आप क्या संदेश दोगे जो यूथ है जो वोटिंग नहीं करते, इनके लिए क्या?
वोटिंग बहुत ज़रूरी है और मेरा तो बेटे की ड्यूटी लगी हुई है, लेकिन उसने ड्यूटी से पहले अपना कुछ प्रोसीजर है उसमें अपनी वोटिंग कर दी है, जिसकी ड्यूटी है उसको भी वोटिंग कर दी है, तो ड्यूटी जरूर।
मेरा आपके थ्रू एक क्वेश्चन है, कांग्रेस के अध्यक्ष राहुल गांधी, सोनिया गांधी आज किसको वोट डालेंगे? जो पंजे के साथ शुरू से जुड़े आए हैं, आज वो किसको वोट डालेंगे?
आज वो आपको वोट डालेंगे।
नहीं, किसको डालेंगे वो पता लगेगा. और देखो उन्होंने कहाँ समर्पण कर दिया अपनी पूरी टीम का. और मैं तो ये कहूँगा वोट ना डालें आज, नहीं तो उनकी कांग्रेस पार्टी.
नहीं, लेकिन वोट डालना तो हर एक आदमी का नहीं, किसको डालेंगे वो तो उसका हक.
नोटा में डाले, नोटा में डाले. ना, नोटा में डाले, नहीं तो उनकी कांग्रेस खत्म.
निश्चित आपण जर बघितलं तर या ठिकाणी मतदार जे आहेत ते आलेले आहेत, त्यांनी मतदानाचा हक्क बजावलेला आहे. आपण बघू शकतो खरं तर दिल्लीमध्ये उन्हाचा तडाखा जो आहे तो खूप मोठ्या प्रमाणात आहे. टेम्परेचर जे आहे ते जवळपास 44 डिग्री सेल्सिअसच्या पुढं मागच्या काही दिवसांपासून गेलं होतं आणि आज देखील तशाच पद्धतीचं टेम्परेचर राहील असा अंदाज हवामान खात्याने वर्तवलेला आहे. त्यामुळं सकाळी सकाळीच या ठिकाणी मतदान करण्यासाठी मतदारांची गर्दी मतदान केंद्रावरती झाल्याचं आपल्याला बघायला मिळतं. दिल्लीमध्ये नेमकं मतदान किती टक्के होतं हे बघणं महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरामॅन राजीव गौतम सह मी Pramod Jagtap, Saam TV news, Navi Delhi.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.